कुठून आले?
सेलगाव देशमुख.
हां?
बुलढाणा.
बुलढाणा. काय झालं पेशंटला?
पेशंटला मणक्याचे गादे सरकलेले आहे.
मणक्याची गादी सरकलेली सांगितली का? रिपोर्ट दाखवा. इकडं मागे. नाही नाही नाही. जरा असं असं ठेवा, नॉर्मल. माझं पाय नका ठेवू. असं ठेवा. हात लूज. हात असं ठेवा. लूज. उठा बरं आता.
बसून उलटी नाही.
एक साईड होऊन उठायचे. हं, उठा. हं. उठा, या खाली. हं. काल आलेलं पेशंट आहे, आज नेक्स्ट सेटिंग आहे. काल चालता पण नव्हते, आज चालत आलं पेशंट. आज दुसरी सेटिंग करून घेणार आहेत आपण आता. लूज एकदम.
नाही, ते ते काय तेवढं जेवढं दाबतो तेवढं आपण दाबतो.
आली होती का?
कोणाला काय बोलला?
तिकडे कसं खूप पडतं. लूज.
असं ठेवा, असं ठेवायचं, हात सोडायचा नाही बिलकुल. लूज. लूज.
याच्यावर वजन.
आता चालून दाखवा बरं.
उठलं की आग होतं.
हं.
सारखा जरा.
त्यांचे काय करा आता, कपिंग वगैरे करा. बुलढाण्याहून आले होते ना तुम्ही?
बुलढाणा.
बुलढाणा. काल एक सेटिंग केली आपण, आता दुसरी सेटिंग आज झाली. आज कालच्या दुखण्यात आणि आजच्या दुखण्यात किती ब बदल वाटतोय?
जे भरपूर वीस तीस टक्के बदल वाटतो.
वाटतो ना?
हो हो.
कारण तुम्हाला आग खूप होती ना तुम्हाला.
लय लय खूप आग होती.
आता किती आग आहे?
आता लगे वीस तीस म्हणजे शंभर टक्क्यापेक्षा तीस चाळीस टक्के आग थांबली.
आग थांबली ना? चाळीस टक्के फरक पडलाय तुम्हाला.
हो, फरक पडला.
हां, आपल्याला दोन सेटिंग घ्यायच्यात अजून.
हो
हां, दोन सेटिंगला यायचे पुढच्या हप्त्यामध्ये.
हो.
परत आपण एक दिवस सोडून दुसऱ्या दिवशी परत सेटिंग करू, म्हणजे तुमचा एक चक्कर वाचून जाईल.
परत सेटिंग वाचतो.
ट्रीटमेंट कशी वाटली?
लय मस्त, एक नंबर, एक नंबर ट्रीटमेंट.
हां, गोळी दिली तुम्हाला, इंजेक्शन दिलं, सलाईन लावलं, मग काय केलं?
नाही, काहीच नाही, काहीच काहीच नाही, काहीच नाही. नुसतं हाताने केलं, हाताने केलं बस.
सगळं हाताने केलं ना? ओके, ठीक आहे, चला. हां, हो, ठीक आहे, ठीक आहे. समाधानी आहेत का ट्रीटमेंटला?
मस्त एकदम.
ठीक आहे. हे पेशंटचे नातेवाईक आहेत. काल पेशंट कसं होतं तुमचं?
धरून आणलं होतं उचलून.
उचलून आणलं होतं ना?
उचलून आणलं.
होय ना, व्हिडिओमध्ये आहे ते.
हां.
आता कसं आहे?
हो, आता मस्त आहे एकदम चालेल.
हां, तुमची पण सेटिंग केली आपण. तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटते आता.
वाटतं ना?
ते पाहूनच आलो आम्ही, यूट्यूबवर पाहूनच आलो आम्ही, दुसरं काहीच नाही.
हां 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 ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हां, पहिले तुमचे यूट्यूबचे पेशंट पाहिले तेव्हाच आलो आम्ही.
हां हां, ओके, ठीक आहे.
हां, खरं आहे, खरं आहे.
यूट्यूबला बघितलं तुम्ही, पण खरी आहे का ट्रीटमेंट?
हो, बघितलं बघितलं. खरे आहे, खरी आहे, ते
नाही नाही, खरं आहे.
हां
एवढे पेशंट आता यायला लांबून
खरी आहे, खरी. अनुभव घेतला आज,
हां,
लांबून, काहीतरी खरं असतं.
आज स्वतः अनुभव घेतला, खरं आहे,
अनुभव घेतला?
मला पण
हां, ठीक आहे.
चांगलं आहे.
दहा मिनिटात अनुभव वाटायला ना, चांगला दहा मिनिटात अनुभव वाटला मला.
हां, तुम्हाला दहा मिनटात अनुभव वाटला?
हो, मग दहा वर्षापर्यंत ते कमरात मार लागला, त्रास होता थोडा.
हां,
मग आता दहा मिनिटात मला आराम पडल्यासारखं वाटायला.
ते ते आराम होतच असतो ना, नसा मोकळं झाल्यावर.
हां, मग एकदम कमी झाले.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.